नमस्कार कामगार मित्रांनो, तुम्ही बांधकाम कामगार योजनेची नोंदणी केलेली असेल तर तुम्हाला 32 पैकी 23 प्रकारच्या योजनांचा लाभ घेता येतो. आता ह्यामध्ये तुम्हाला तुमचे पाल्य असेल तर स्कॉलरशिपचा वगैरे लाभ घेता येतो. पण यामध्ये तुम्हाला जे पैसे मिळतात ह्याच्यापेक्षा 10 पट, मी काय म्हणतोय 1-2 पट नाही तर 10 पट पैसे तुम्हाला वेगळ्या ठिकाणाहून मिळणार आहेत. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, एक YouTubeChannel बनवायचं आहे. YouTubeChannel बनवायचा कसा, मी ऑलरेडी व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तर त्यानुसार फक्त YouTubeChannel बनवायचं आहे. YouTubeChannel बनवला की काय, आता तुम्ही ओरिजिनल बांधकाम कामगार असाल तर काय करायचं आहे, थापी कशी लावायची, वाळूमध्ये किती सिमेंट मिसळायचं किंवा पाणी किती मिसळायला पाहिजे, जे काय स्टील आहे ते किती यूज करायचं, कसं यूज करायचं. तर तुम्ही मिस्त्री असाल किंवा वर्कर असाल, हेल्पर असाल तर ह्या गोष्टी करू शकता. आणि खास करून तुम्ही जर मिस्त्री असाल तर वेगवेगळ्या डिझाईन तुम्ही आतापर्यंत कोणत्या बनवलेल्या आहेत, कशा बनवायच्या ते तुम्ही व्हिडिओमार्फत तुम्ही इतरांना सांगू शकता. आणि तुम्हाला त्याच्यातून काय होणार आहे, इतर लोक तुमची व्हिडिओ पाहणार आहेत, तुमची डिझाईन, तुमचं बांधकाम जर इतर लोकांना पसंत आलं तर तुम्हाला लांबून सुद्धा बोलवलं जातं, राहण्याखाण्याची सोय केली जाते आणि तुम्हाला कामाची संधीसुद्धा मिळली जाते. तर त्यासाठी तुम्हाला चॅनल बनवावं लागेल, ह्या सगळ्या गोष्टी कराव्या लागेल, त्याच्यातून तुम्हाला सोयीस्कर तुमच्या गोष्टी होणार आहेत. आता हे यूट्यूब माध्यमातून भरपूर असं का होतंय, तर असे भरपूर कामगार आहेत अख्ख्या महाराष्ट्रामध्ये, हे स्वतः असे प्रयोग करतायत, चॅनल बनवतायत, स्वतःचं काम दाखवतायत आणि त्याच्यामार्फत त्यांना इतर कामं मिळत आहेत. एवढंच नाही तर प्लंबिंगवाले आहेत किंवा जे काही स्लाइड विंडो वगैरे आहेत ते, तर त्यांनासुद्धा ते इंस्टाग्रामवरती 5 सेकंदाचं हे रील टाकतायत आणि रील टाकल्यानंतर त्यांना व्ह्यूज येत आहेत. व्ह्यूज आल्यानंतर तर त्यांना कॉन्ट्रॅक्टसुद्धा भेटते आणि त्यांचं कॉन्ट्रॅक्ट ते कंप्लीट करतायत. अख्ख्या महाराष्ट्रामध्ये त्यांना कुठेही मिळतं. आता मी मंगळवेढामध्ये राहतोय, सोलापूर जिल्ह्यामध्ये मंगळवेढा आहे, पंढरपूरच्या शेजारीच 30 किलोमीटर गाव आहे. तर या ठिकाणी एक यूट्यूबर आहे, तो इंस्टाग्राम युजर आहे, म्हणजे पहिला इंस्टाग्रामवरती तो व्हिडिओ टाकत होता, त्यानंतर यूट्यूबवरती आला. पण सांगायची गोष्ट काय, त्याने एवढा पैसा त्याच्यातून कमवला, स्वतःचं दुकान बनवलं, त्यानंतर तो इथं गावामध्ये, तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये कामं घेतोय, प्लस जिल्ह्याच्या बाहेरचे सुद्धा कामं तो घेत आहेत. तर हे झालं स्लायडिंग विंडो वगैरे किंवा प्लंबर वगैरे आहेत त्यांच्यासाठी. आणि एवढंच नाही, तुम्ही जर महिला कामगार असाल किंवा तुम्ही नुसतं महिला जरी असाल तरीसुद्धा तुम्ही तुमचं काम दाखवू शकता. आणि महिलांना भरपूर स्कोप आहे, व्ह्यूज येत आहेत महिलांना. आता हेच पहा ना, मी हा व्हिडिओ बनवला आहे, अपलोड केला आहे, माहिती मी महत्त्वाचीच देतोय, माहिती महत्त्वाचीच आहे, पण व्ह्यूज कुठं आहेत, शेअर कुठं आहेत, जास्त नाही आहेत. आता याच जागी जर माझ्या ठिकाणी महिला असेल आणि ती ही माहिती देत असेल तर लोक थोडंसं इमोशनल होत आहेत किंवा इतर कोणत्या गोष्टी असेल तर त्यासाठी ते स्वतः शेअर करायला सुद्धा मागं पुढं पाहत नाहीत, स्वतः शेअर करत आहेत. तर एकंदरीत मला सांगायचं काय आहे, एखादा YouTubeChannel बनवा. हा म्हणजे काय तुम्हाला प्रसिद्धी मिळवायचं आहे अशाच गोष्टी नाही आहेत. हा एक बिझनेस आहे, व्यवसाय आहे, हा एक थोडक्यात जॉबच आहे. तुम्हाला तिथं जेवढे पैसे मिळणार आहेत त्याच्या 10 पट पैसे या ठिकाणी मिळत आहेत. मी भरपूर चॅनल बनवलेले आहेत. महिन्यातून, 2 महिन्यातून, 4 महिन्यातून का होईना त्या प्रत्येक चॅनलवरती काही ना काही मी अपलोड करत राहतो. लक्षात घ्या, मला माहिती आहे मी काय करतोय, त्याच्यामुळे तुम्हाला मी सांगत आहे काय करायचं आहे.